परिपाठामध्ये वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते शीतल. शीतलला आपण विषय देऊया परीक्षा.
मित्रांनो, आपण शाळेत शिकून शिकून आपण शाळेतले परीक्षा देतो आणि परीक्षा झाली की आपल्याला सुट्टी असे वेगवेगळे वेगवेगळ्या सुट्टी लागतात आणि आपण परीक्षा देऊन पुढच्या वर्गात जातो आणि अशा वेगवेगळ्या परीक्षा असतात आणि वेगवेगळ्या परीक्षामध्ये आपण बाहेरगावी जाऊन वेगवेगळ्या परीक्षा देतो, म्हणजेच मंथन अशा वेगवेगळ्या परीक्षा देतो. त्याचमुळे आपल्याला त्यामध्ये जे विषय गणित, इंग्लिश असे वेगवेगळे सब्जेक्ट आपल्या पक्के होतात आणि ते आपल्याला फारच महत्त्वाचे आहे. आपण जे शाळेमध्ये परीक्षा देतो त्यापेक्षा ती परीक्षा वेगळी असते आणि ती बाहेरगावी देण्याची असते आणि आपली ही परीक्षा आपण शाळेतच देतो आणि परीक्षामुळे जे आपण घटक शिकलो आणि आपल्या बुद्धीत जे बसलं आहे ना ते आपण बाहेर काढून त्यामध्ये लिहितो आणि बुद्धीत बसून आठवणीत राहणे हे फार महत्त्वाचे आहे. आणि परीक्षाच ही माणसांना समृद्ध बनवते आणि आपण पुस्तक वाचतो तेव्हा माणसाची बुद्धी अजून समृद्ध होते आणि त्याचमध्ये एका बाजूला आपण परीक्षा, पेपर, पुस्तक वाचन, शिकणं हेच अर्ध्या बुद्धीत असतं आणि ते आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. परीक्षा जर आपण बाहेरगावी द्यायला गेलो तर शिक्षक आपले खूपच भन्नाट असतात. ते आपल्याला आपण जर परीक्षा द्यायला गेलो असलो तर आपल्याला ते वेगळंच दाखवतात. मोठ्या मोठ्या शहरामध्ये ते कसे असतात, काय काय असतात ते आपल्याला कळतात. आपण तर खेड्यातली माणसंच, ते आपल्याला वेगवेगळं दाखवतात. आणि आता आता आपण इथंच परीक्षा, लहानपणीच परीक्षा द्यायला बाहेरगावी गेलो तर मोठ्यापणी आपण सगळ्या परीक्षाला पण आपल्यामध्ये जिद्द पेटते की आपण पण पेपर देऊ शकतो. आपण खेड्यातली मुलं असलो तरी पण आपण बाहेरगावी जाऊन पेपर देतोय हे आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण जर लहानपणीच आपण बाहेरगावी जाऊन परीक्षा देत आहोत तर आपण मोठे झालो की कोणकोणत्या शहरात, मोठमोठ्या शहरात जाऊन आपण शिकू, तिथंच त्यामध्येच आपण पेपराला बसू तर आपल्याला किती फायदा होईल आपल्या दैनंदिन जीवनाला. परीक्षा ही आपल्या दैनंदिन जीवनाला फार महत्त्वाची आहे. धन्यवाद.